आत्मरूपावी अतिरिक्त दुसरं केवळ प्रतिती मात्र आहे किंवा हे आपल्या अनात्मा आहे, याचा आपल्याला काही उपयोग नाही. बालयोगी महाराज सांगायची गोष्ट की <clears throat> तुम्ही म्हणता जगन मिथ्या आहे, ते जगत सत्य असो किंवा मिथ्या असो, जीवाला किमान मानवी जीवाला एवढा तरी जीवनात अनुभव येतो का जग आपल्या उपयोगाचं नाही. <laughs> ते सत्य असो किंवा मिथ्या असो पण आपल्या उपयोगाचं नाही. आतापर्यंत किती नातेवाईकांचा, किती धनाधिकांचा, किती विषयांचा आश्रय केला, एक तरी आपल्याजवळ राहिलं का? एकाने तरी प्रामाणिकपणाने मी तुमच्याबरोबर राहील असं म्हटलं का? असं कोणीच नाही. मरताना माणसाला भीती वाटते म्हणजे काय, ते शरीर सुटण्याची भीती वाटते, म्हणजे ते शरीरसुद्धा कृतज्ञ नाही. त्याला आपण इतकं कारण नसताना किती किती त्याचं अंजन भंजन केलं, मग त्यांनी तरी आपल्याजवळ राहावं ना, ते सुद्धा राहत नाही. नातेवाईक तर त्याच्या.